मखमलाबाद परिसरातील भूखंड बळकवणाऱ्या भूमाफियांच्या विरोधात नाशिकरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. नाशिक शहरातील बऱ्याच भूखंडांच्या संदर्भात नाशिक शहर पोलीस कारवाई करताना दिसत आहे. याचेच उदाहरण म्हणून मखमलाबाद परिसरातील भूखंड बळकवणाऱ्या भूमाफियांच्या विरोधात नाशिकरोड पोलीस ठाण्यात तीन डॉक्टरांसह दोन सहाय्यकांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सविस्तर माहिती अशी की मखमलाबाद येथे राहणाऱ्या अनुसूचित जाती जमातीतील महिला भारती प्रकाश अहिरे यांच्या मालकी हक्काच्या जागेचे बनावट कागदपत्र बनवून त्या जागी बोगस महिलेला समोर दाखवत खोटी नोंदणीकृत करून भूखंड हडपण्याचा प्रयत्न केला होता. या जागेच्या कागदपत्रांची पडताळणी करून या सदरची जागा ही तक्रारदाराची असून भूखंड बळकवणाऱ्यांवर नाशिकरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यावेळी कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट मिलिंद मोरे यांनी प्रसारमाध्यमांना माहिती दिली आहे.
सदरची आजची जी फिर्याद आहे ही नाशिकरोड पोलीस स्टेशन येथे गुन्हा नंबर चारशे तीन ऑब्लिक दोन हजार चोवीस अन्वये दाखल करण्यात आली. सदर प्रकरणामध्ये काही भूमाफिया जे आहे त्यांनी भारती प्रकाश अहिरे नावाच्या ज्या काही अनुसूचित जातीच्या महिला होत्या, ह्या महिलेचा एक प्लॉट जो होता बनावट कागदपत्र तयार करून त्या जागी बोगस महिला उभी करून असल्या प्रकारचे दस्त सबरजिस्ट्रार नाशिकरोड यांच्याकडे नोंदणीकृत करून सदरचा भूखंड हडपण्याकरिता त्यांनी प्रयत्न केलेला होता. सदरचा प्रयत्न त्यांचा फसलेला असून आम्ही नाशिकरोड पोलीस स्टेशन यांच्याकडे त्याआधी वरिष्ठ पोलीस वरिष्ठ पोलीस आयुक्त यांच्याकडे आम्ही तक्रारी अर्ज केला. तक्रारी अर्जाच्या अनुषंगाने सदर पीडित महिलेच्या तक्रारीवर कॉग्निझन्स घेऊन मान्य नाशिकरोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री गिरी साहेब यांनी त्याच्यावर तात्काळ आज रोजी गुन्हा दाखल केलेला आहे.
नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजित सय्यद, नाशिक.